तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज बघूया कानडा राजा पंढरीचा. मी एकदा वाजून दाखवतो, नंतर एक एक लाईन एका बोटाने सोप्या पद्धतीने दाखवतो, तो नक्कीच तुम्हाला समजेल. तर बघा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हार्मोनियमच्या ट्यून घेतं. वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा, अंत पार याचा. हे बघ, पुढचा अंतर बघा. आनाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गोरे राखतो. तर तुम्हाला सर्व माहितीच आहे. तर बघा, तर पुढे बघा पुरंदराचा हा परमात्मा. तसं गाण्यामध्ये खूप हरकती आहेत, तर तुम्ही नंतर शिकल्यावरती वाजवू शकता. अगोदर स्लो वाजवा बघा. I hope तुम्हाला नक्की समजलं असेल आणि आवडलं असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, त्या सर्वप्रथम तुमच्यासमोर पोचतील. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.